Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram, Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram.
देखा स्वधर्माते भजाल तरी कामधेनू हा होईल. माऊली महावैष्णव संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमधील ओवीचं आज आपण चिंतन करणार आहोत. स्वतःचे काम हाच माझा धर्म आणि स्वकर्माची सेवा हीच माझी धर्मसेवा. स्वकर्माची उपासना हीच धर्मोपासना. स्वकर्माप्रमाणे इष्टाचरण हेच स्वधर्माचरण. स्वधर्म अनुष्ठान हाच खरा यज्ञ. स्वधर्म यज्ञाची सेवा हीच खरी ईश सेवा, हीच खरी मानवपूजा, हीच ती अखंड उपासना. ही केली की त्याला कर्मयोगाची प्राप्ती झालीच झाली. कर्मयोग समग्र मानवजातीच्या, जीवसृष्टीच्या आणि विश्वाच्या कल्याणासाठी अत्यावश्यक आहेच आहे. शिवाय उद्बोधक आणि पोषक आहे. माऊली याची महती गाताना म्हणतात, म्हणून स्वधर्मानुष्ठान ते अखंड यज्ञ याजन, जो करी तथा बंधन काहीच ना घडे. स्वकर्मापेक्षा आणखी काही करण्याची आवश्यकताच नाही, हे प्रत्येक जीवमात्राने लक्षात ठेवावे, हे माऊली निक्षून सांगतात. स्वकर्माला यज्ञाची, अनुष्ठानाची, पूजेची, देवाची उपमा देऊनच माऊली थांबत नाहीत, तर यापेक्षा वेगळा धर्म नाहीच नाही हे म्हणण्याचं धाडस, हो हो अगदी धाडसच माऊली करतात. कारण तत्कालीन सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, धार्मिक पार्श्वभूमीवर माऊलींचा हा विचार प्रचंड आघात करणारा होता. एवढंच काय, आजही हा विचार धर्म विचारवंतांना रुचणार नाही असो, परंतु त्यांनी आपली भूमिका सडेतोड मांडली. परखडपणे व्यक्त होताना माऊली म्हणतात, तुम्ही व्रतनियम न करावे, शरीराते न पिडावे, दुरी केही न वचावे तीर्थासी गा. व्रत वैकल्य उपास तापास करून स्वतःच्या शरीराला त्रास देण्याची आणि अगतिक होण्याची गरज नाही. कोणत्याही तीर्थस्थानी जाऊन त्या ठिकाणी स्नानादी कर्मकांडे करून मोक्षप्राप्ती, पुण्यप्राप्ती होत नाही. मनस्वी कर्मयोगाची साधना करून स्वधर्माचरण हाच उन्नतीचा, प्रगतीचा आणि जगदोद्धाराचा मार्ग माऊली दाखवतात. मंत्रतंत्रांचा धिक्कार करून स्वकष्टाला आणि इष्ट आचरणाला प्राधान्य देतात. विज्ञान निष्ठांनी हे माहीत करून घेऊन या ज्ञानाकडे डोळसपणे पाहिलं पाहिजे. पाखंडांचे खंडन करत योगाधिक साधनाच्या मार्गाने जाण्याच्या आवश्यकतेस झुगारून देताना सकाम उपासनेपासून दूर राहण्याचा सल्ला माऊली स्वतःच्या अनुयायांना देताना म्हणतात, योगाधिके साधने साकांक्ष आराधने मंत्रतंत्र विधाने झनी करा. जीवमात्राने हे सुंदर जीवन प्राप्त झाल्यानंतर काय करायला पाहिजे याचे अत्यंत सुंदर स्वरूप म्हणजे कर्मयोग. तो आचरणात आणण्यास जेवढा सोपा अगदी तेवढाच कठीण पण. याचे कारण शिक्षण आणि संस्कार यामध्ये लपलेलं आहे. जे शिक्षण तुम्हा आम्हाला मिळतं आहे ते चरितार्थ उदरनिर्वाह भागवण्यासाठी उपयुक्त असतं. त्याने तुम्ही आम्ही शिक्षित होऊ, परंतु ज्ञानी नाही. आजचे शिक्षण आमच्या भौतिक गरजा भागवणारे आहे असे म्हटले तर ते वावगे ठरू नये. अर्थात त्याला कर्मयोगाने किंवा अध्यात्माने कधी विरोधही केला नाही, किंबहुना ते आवश्यकही आहे. फरक आहे तो इतकाच की आम्ही शिक्षणाद्वारे प्राप्त ज्ञानामधून जे कौशल्य आत्मसात करतो त्याकडे पाहण्याचा आमचा दृष्टिकोन कोणता आहे? फक्त चरितार्थ की जीवननिष्ठा? चरितार्थासाठी प्राप्त ज्ञानाचा उपयोग केला तर आपण ते फक्त शिक्षित झालो एवढ्यापुरतंच मर्यादित राहील. परंतु त्याच शिक्षणाला आणि त्यातून आपण करत असलेल्या कर्माला कर्मयोगाच्या माध्यमातून पाहायला लागलो की तो संस्काराचा, मूल्य संवर्धनाचा, अध्यात्माचा भाग होऊन आपला त्याकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन तयार होतो. किंबहुना आपला दृष्टिकोन अमूलाग्र बदलून जातो. त्यामुळे माऊली कर्मयोगास अत्यंत उदात्त दृष्टिकोनातून पाहतात. एक वेळा देवास मानलं नाही तरी चालेल, त्याचं पूजन अर्चन नाही केलं तरी चालेल, परंतु स्वकर्मरूपी स्वधर्माचा विसर तुम्हा आम्हाला पडता कामा नये. यासाठी ते स्वधर्म हाच देव मानून त्यास यज्ञ रूपाने पूजावे. स्वतःच्या कर्माप्रती आपण किती निष्ठा ठेवायला पाहिजे याचा प्रत्यय माऊलींच्या ओवीमधून येतो. देवतांतरान भजावे हे सर्वथा काही न करावे, तुम्ही स्वधर्म यज्ञी यजावे अनायासे. माऊलींचा हा विचार धर्माबद्दलच्या आमच्या विचारसरणीत आमूलाग्र बदल घडवून आणणार आहे. देव हा प्रत्येकाला आपल्या कामातच पाहण्याची दिव्य दृष्टी माऊली देतात. कामाच्या ठिकाणी किंवा कामातच जर देव पाहिला तर तिथे वाईटपणाचा विचार स्पर्शही करू शकणार नाही. जिथे दिव्यत्व प्रगटणार आहे तिथे तिमिराचा लवलेश असूच शकत नाही. जिथे अमृत सिंधू सानिध्यात आहे त्या ठिकाणी तहानेचा मागमूसही असणार नाही. सुगंधाने आसमंत व्यापलेला असेल तर दुर्गंधाला जागाच मिळणार नाही. अगदी त्याप्रमाणे कर्मयोग्यास कर्मयोग साधनेमधून स्वधर्मरूपी सूर्याचं दर्शन झालं की तेथेच दिव्यत्व आणि त्याचा साक्षात्कार याचं मिलन होणार आहे. माऊलींनी एवढ्या सरळ सोप्या साध्या भाषेत हा कर्मयोग सांगितला आहे. त्याप्रमाणे आमचे आचरण राहून सेवा धर्म जागृत केला तर आमच्या इच्छित कामना पूर्ण होतीलच होतील. शिवाय आम्हाला आमचा हा स्वकर्मरूपी स्वधर्म अखंड ऊर्जा, उत्साह, प्रकाश देत राहणार असल्याची ग्वाही माऊली देतात. देखा स्वधर्माते भजाल तरी कामधेनू हा होईल, मग प्रजा हो न संडील तुमते कदा. देव आणि धर्म यांच्या प्राप्तीसाठी कर्म किती महत्त्वपूर्ण असते याचा प्रत्यय माऊली करून देतात. तो तुम्हा आम्हाला प्रज्वलित व्हावा, तो तुम्हा आम्हाला समजावा, तुम्ही आम्ही तो आचरणात आणावा, यासाठीच माझा हा कर्मपरायण आनंद सोहळा. रामकृष्ण हरी.
Dyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram, Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram.